जितेंद्र आव्हाडांचा पोटसोळ उठण्याचं कारण हे असेल, मग जितेंद्र आव्हाड साहेब, माझं तुम्हाला आव्हान आहे, सोमनाथ सूर्यवंशी बद्दल आणि परभणीच्या प्रकरणाबद्दल तुम्हाला फारच जर काही वाटत असेल तर तुम्ही लाखाचा मोर्चा काढा ना. आणि मोर्चात येतात, मुंबईच्या मोर्चात आले आणि अक्षय शिंदेचे गुणगान गाऊन माघारी गेले. अरे त्या लेकराच्या आईवडिलांना किंवा लेकराला काय वाटलं असेल? अक्षय शिंदेचे गुणगान गाणाऱ्यांकडून दुसरी काय अपेक्षा करायची? जितेंद्र आव्हाड मोर्चामध्ये होते, ते त्या मोर्चामध्ये बोलले नाही. सोमनाथ सूर्यवंशीवरती मी बोललो, धाराशिवला सुद्धा सोमनाथ सूर्यवंशीवरती मी बोललो, पुण्याच्या मोर्चामध्ये सुद्धा सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांच्या बद्दल मी बोललो. त्या मोर्चाला तर जितेंद्र आव्हाड आलेच नव्हते, धाराशिवला आले नव्हते, फक्त बीडला आलते. आणि मोर्चा निघाल्याच्या नंतर पहिल्या दिवसापासून मोर्चेकरांशी जे आंदोलक होते त्यांच्याशी मी सतत संपर्कात होतो, त्यांना मी विनंती करत होतो. आणि रामप्रसाद बोर्डीकर साहेब हे स्वतः परत बीड परभणीचे जिल्हाध्यक्ष भाजपा हे सुद्धा संपर्कात होते आणि तिथल्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर या सुद्धा संपर्कात होते. आम्ही सर्वजण त्यांना दररोज विनंती हे करत होतो की हे क्लेशकारक आंदोलन तुम्ही कुठंतरी थांबवा, तुमच्या आणखी काही मागण्या असतील त्या आपण पूर्ण करू. आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठी बाब ही आहे की ज्युडिशियल इन्क्वायरी जशी सो <coughs> देशमुखांच्या बाबतीत लावली तशीच्या तशी सोमनाथ सूर्यवंशीच्या सुद्धा बाबतीत लावलेली आहे. जितेंद्र आव्हाडांचा पोटसोळ उठण्याचं कारण हे असेल, मग जितेंद्र आव्हाड साहेब, माझं तुम्हाला आव्हान आहे, सोमनाथ सूर्यवंशी बद्दल आणि परभणीच्या प्रकरणाबद्दल तुम्हाला फारच जर काही वाटत असेल तर तुम्ही लाखाचा मोर्चा काढा ना, ठाण्यामध्ये काढा, मुंबईला आणून मोर्चा काढा. ते करत नाहीत तुम्ही. आणि मोर्चात येतात, मुंबईच्या मोर्चात आले आणि अक्षय शिंदेचे गुणगान गाऊन माघारी गेले. अरे त्या लेकराच्या आईवडिलांना किंवा लेकराला काय वाटलं असेल? अक्षय शिंदेचे गुणगान गाणाऱ्यांकडून दुसरी काय अपेक्षा करायची?
बीड आणि परभणी प्रकरणात सुरेश धसांची दुटप्पी भूमिका आहे असा आरोप इंद्रजीत चव्हाण यांनी.
अहो, माझी दुटप्पी वगैरे नाही, एकच टप्पी आहे. मी संतोष देशमुखांच्या खुन्यांना सुद्धा फाशी झाली पाहिजे, सोमनाथ सूर्यवंशीच्या खुन्यांना सुद्धा फाशी झाली पाहिजे आणि परळीच्या महादेव मुंडेच्या खुन्यांना सुद्धा फाशी झाली पाहिजे. हे माझं स्वतःच.
संतोष देशमुख प्रकरणात संतोष देशमुख प्रकरणात एक सीसीटीव्ही फुटेज आलं, त्यामध्ये हत्येनंतर त्याच संध्याकाळी जे आरोपी होते धाराशिवच्या वाशी वाशीमध्ये गाडी सोडून पळून गेलेले आहेत.
बीडमधल्या हत्या.
कुणी कुणी यांना त्या त्या ठिकाणी मदत केली असावी असं आपल्याला वाटतंय?
तो नितीन काहीतरी नाव मी घेतलेलं आहे अगोदरच, वाशीमध्ये बिक्कड, नितीन बिक्कड याने मदत केलेली आहे. नंतर ते पुढे गेले आणि मला वाटतं पोलीस पाठीमागून गेल्याच्या नंतर गाडी आणि मोबाईल सोडून ते पळून गेले. फक्त यातला विष्णू चाटे जो आहे तो वेगळ्या पद्धतीने पळून गेला. स्वतःचा मोबाईल दहा तारखेच्या नंतर बंद केला. नऊ तारखेला घटना घडली, दहा तारखेला मोर्चा मोबाईल बंद केला. परंतु मा-, माझी जी माहिती मिळते पोलीस त्यातून सुद्धा मार्ग काढतील आणि योग्य तो न्याय देतील. मग याच्यामध्ये बीडचा तपास सुद्धा एस I टीचा अतिशय योग्य चाललेला आहे आणि परभणी प्रकरणाचा सुद्धा तपास योग्य चाललाय असं माझं मत आहे.